जुनं घर द्या, नवीन घर घ्या. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती फर्स्ट होम घेऊन आले आहे संपूर्ण बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी. मग या सुवर्ण संधीचं आत्ताच सोनं करा. संपूर्ण माहिती काय आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे फर्स्ट होमचे ओनर अर्थातच गुरबीत सिंग सर. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये. काही दिवसांपूर्वी आपल्या बदलापूरच्या प्रतिनिधींनी एक व्हिडिओ डिस्प्ले केला होता, त्याच्यामध्ये आपण जुनं घर द्या आणि नवीन घर घ्या या ऑफरचा जो व्हिडिओ आहे आपण दाखवला होता आणि त्यानंतर प्रचंड असे कॉल्स आपल्याला बदलापूरकरांकडनं आलेले आहेत की नेमकं फर्स्ट होम कशी ऑफर घेऊन आले आहे बदलापूरमध्ये, नेमकी ऑफर्स काय आहे, आम्ही आमचं जुनं घर देऊन नवीन स्वप्नातील घर कसं घेऊ शकतो. आम्हाला सुद्धा रिस्पॉन्स छान आला आणि अर्थातच आपले जे ओनर आहेत त्यांना सुद्धा प्रचंड असा रिस्पॉन्स आलेला आहे. त्याचमुळे आज आपण Gurpreet Singh, owner of First Home यांना आपल्या स्टुडिओमध्ये इन्व्हाइट केलेला आहे. तुम्हा सर्वांची जी प्रश्न आहेत ती सोडवण्यासाठी. अर्थातच ती प्रश्नच एवढी विचित्र होती तुमची की कसं काय आम्ही जुनं घर देऊन नवीन घर घेऊ शकतो, तर ते सगळे काही कोडं आज सुटणार आहे इथे. तर सर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या बदलापूरमध्ये.
Thank you, thank you,
आज सगळे दर्शक जे आहेत, 1 लाख दर्शक तुम्हाला लाईव्ह बघत आहेत.
thank you.
सगळ्यात पहिले आम्हाला खरंच जाणून घ्यायचं आहे की खरंच आम्ही आमचं जुनं घर देऊन नवीन घर घेऊ शकतो का?
हो, ही ऑफर अशी आहे की फक्त बदलापूरकरांसाठी आहे आणि ही ऑफर मी अशी ठेवली आहे की जे लोक बदलापूरमध्ये राहतात 10, 15, 20 वर्षापासून, तर त्यांना त्यांचा जुना घर विकायचं असतं आणि नवीन घर, मोठं घर घ्यायचं असतं.
बरोबर.
तर त्यांना ते घर विकण्यामध्ये खूप काही त्रास असतात, खूप काही प्रोसिजर त्यांना माहीत नसतं की घर लिगल आहे की नाही कसं चेक करणार, बिल्डिंग किती जुनी आहे की नाही कसं चेक करणार, लोन बसेल की नाही कस्टमरचा, असे भरपूर काय प्रश्न असतात कस्टमर लोकांचे जे त्यांना सोडवता येत नाही किंवा त्यांना तो एक्सपिरियन्स नाहीये.
हो, बरोबर
तर त्यासाठी आम्ही असा विचार केला की जर एखादा बदलापूरकर आहे आणि जर त्याला आमच्याकडे नवीन घर घ्यायचं आहे, समजा फॉर एक्झाम्पल 2 BHK घ्यायचं आहे आणि त्याचा समजा 1 RK आहे किंवा 1 BHK आहे, तो त्याला विकून माझ्याकडे घ्यायचा आहे, तर त्याला जो विकायचा जो त्रास आहे ना, तो त्रास आम्ही त्याच्याकडून घेतोय.
बरोबर.
म्हणजे त्याची एक व्हॅल्युएशन आम्ही धरू आणि त्याला पण ती व्हॅल्युएशन पटली तर ते आम्हीच त्यांना पैसे देऊन आम्हीच त्याचं घर घेऊ आणि ते त्यांनी आमच्याकडे नवीन घर बुक करावं आणि तो त्यांचा फ्लॅटची किंमत सोडून जे वरची किंमत असेल ते त्यांनी आम्हाला लोन करू शकता किंवा ते त्यांच्याकडे जे जसं असेल मॅनेज तसं ते देऊ शकता पैसे आणि ते नवीन घर त्यांचा होऊन जाईल आणि त्यांचा जो जुना घर आहे तो आम्ही घेऊ आणि आम्ही त्यांना विकू किंवा त्याची टेन्शन आमची होऊन जाईल.
हा, ओके. म्हणजे बेसिकली त्यांचं जे जुनं घर आहे ते विकायची टेन्शन तुम्ही घेणार आहात आणि ते बरोबर विकत घेणार आहात त्यांना,
हो, आम्ही विकत घेणार त्यांच्याकडून आणि त्यांना पैसे देणार. असं नाही की आम्ही त्यांना बोलणार की तुम्हाला नंतर, हा असं काहीच नाही.
कोणीतरी मध्यस्थी एजंट वगैरे आहे असं काहीच नाही.
आम्ही व्हॅल्युएशन ठरवू, त्यांना जर आम्ही व्हॅल्युएशन पटली तर आम्ही त्यांना रीतसर चेकनी पेमेंट देऊन त्यांना अग्रीमेंट करून टाकू आणि त्यांना त्याचा काहीच प्रॉब्लेम होणार नाही पुढे.
छान. तर बदलापूरकरांसाठीच फक्त ही सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही बदलापूरच्या बाहेरून हा व्हिडिओ बघत असाल तर कृपा करून आता तरी बदलापूरकरांसाठीच आहे फक्त ही संधी. इन फ्युचर आपण सरांना रिक्वेस्ट करू अंबरनाथ, डोंबिवली, ठाणे सगळ्याच ठिकाणी चालू करा. सर, कसा राहिला रिस्पॉन्स ज्या वेळेला आपले बदलापूरवर पब्लिक झाला?
रिस्पॉन्स तर खूप छान आला. मला 100च्या वरती कॉल आलेत, 50च्या वरती व्हिजिट झालेत.
पण या स्कीममध्ये एक आम्हाला असं लिमिटेशन आहे की मी जास्त फ्लॅट एक्सचेंज करू शकत नाही, कारण की आमची पण एक फायनान्शियल स्टेबिलिटी आम्हाला बघायची आहे.
बरोबर.
तर पाडवापर्यंत माझा ऑफर आहे आणि मी रिक्वेस्ट करेन तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना की जास्त आम्ही फ्लॅट्सला या स्कीममध्ये देऊ शकत नाही, तर लवकरात लवकर तुमचा प्रॉपर्टी जर तुम्हाला आम्हाला देऊन नवीन घ्यायची असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा आमच्याशी.
सगळ्यात महत्वाचं, ही जी प्रॉपर्टी आहे आपली ती नेमकी बदलापूरमध्ये कुठे आहे ऐकल्यावर तुम्हाला सुद्धा धक्का बसणार आहे. आपली प्रॉपर्टी आहे ते म्हणजे बदलापूरच्या सगळ्यात प्राईम लोकेशनला कात्रपमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे आणि तिचं सगळ्यात जे प्रोजेक्टची डिटेल आहेत आपण आता स्वतः सरांकडे घेऊया. सर, आपल्या प्रोजेक्टची जी डिटेल्स आहे दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
आपला हा जो प्रोजेक्ट आहे, आता जो माझा चालू प्रोजेक्ट आहे तो आहे घोरपडे चौकापासून 500 मीटरवर आहे आणि याचं ऑलमोस्ट 70% काम झालेलं आहे. मी काही काही टायमात मी पैसे देणार आहे आणि अजून मी एक गुढीपाडव्याला लॉन्च करतोय, तो अगदी चौकावर विवेक वाईन्सच्या पाठीमागे एक आपण प्रोजेक्ट लॉन्च करतोय. त्याच्यामध्ये पण आम्ही एक ठराविक लिमिटेड नंबर ऑफ फ्लॅटसाठी ही ऑफर ठेवणार आहेत, पण पाडवा निमित्तच ठेवणार आहेत.
कसे बेनिफिट्स मिळणार आहे दर्शकांना? समजा जर त्यांना घ्यायचं असेल तुमच्या इथे घर तर काय काय बेनिफिट्स आहेत आपल्या याच्यामध्ये? एक लोकेशन झालं आणि अजून काय?
सगळ्यात पहिले तर लोकेशन बेनिफिट आहे, कारण की ह्या लोकेशनला आमच्या रेट्समध्ये या लोकेशनला फ्लॅट मिळणं खूप कठीण आहे. दुसरा, आमचा जो फ्लॅट आहे तो आम्ही देतोय सेमी फर्निश्ड, म्हणजे आम्ही फ्लॅट सोबत तुम्हाला एवढ्या अमेनिटीज देतोय की तुम्हाला जास्त काही शिफ्टिंगची पण टेन्शन राहणार नाही. भरपूर काही आम्ही ऑलमोस्ट फ्लॅटमध्ये तुम्हाला देतोच आहे की तुम्हाला त्याची काही काळजी करायची पण गरज नाही.
साधारणतः किती दिवस जातील याच्यामध्ये, काय वाटतं जर एखाद्याला घर घ्यायचं असेल तो तुमच्याकडे आला तर साधारणतः किती टाइम लागणार आहे या प्रोसेससाठी?
हो, या स्कीममध्ये जर त्यांनी घर घेतला तर हा स्कीमचा प्रोसेस अप्रॉक्सिमेटली 15-20 डेजचा असेल, ज्याच्यामध्ये त्याचे घरचे पेपर आम्ही एकदा चेक करणार की घर आम्ही जो घेतोय तो घर प्रॉपर आहे की नाही.
बरोबर, अगदी
मग आम्ही एक व्हॅल्युएशन त्यांना देणार आहे. जर त्यांना ती व्हॅल्युएशन पटली आणि त्यांना जर आमचा फ्लॅटची किंमत पटली तर ते आपण ठरवून आमचे पेमेंट आम्ही इमिजिएटली करू आणि त्यांचा लोन प्रोसेसचा टाइम लागेल तोच टाइम लागणार आहे.
बरोबर, छान,
बाकी आम्ही इमिजिएट कॅश देऊ.
तेवढाच टाइम लागेल. आता समजा जर एखाद्याला जुनं घर देऊन नवीन असं काही नसेल, त्यांना नॉर्मलीच तुमच्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल,
हो, मग नॉर्मली पण जे आमची स्कीम चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला मॅक्सिमम तुम्हाला 95% पर्यंत फंडिंग देतो बँक्स आणि आम्ही त्याच्यामध्ये चांगले डिस्काउंट्स ऑफर करतोय. ते नॉर्मल स्कीम चालूच आहे. ही एक ॲडिशनल आहे, ज्यांना स्वतःचं घर विकण्याचा जो टेन्शन आहे तो आम्ही घ्यायला तयार आहोत.
ऍडिशनल आहे. बरोबर. आता अजून भरपूर सारे प्रश्न आहेत आपल्याकडे. अर्थातच आपल्या सोबत बिल्डर स्वतः बसलेले आहेत, त्यामुळे मला जेवढे प्रश्न आहेत तेवढे तुम्हाला सुद्धा असेल. तर एक बेसिक प्रश्न असा असतो की जेव्हा आपण एखादं घर घेतो, समजा मला जरी घर घ्यायचंय तरी मला प्रचंड असे प्रश्न आठवतील की मी तिथे पाणी आहे का नाही ते बघेल, तिथली लोकेशन बघेल, तिथली किती टॉवर आहे बिल्डिंग ते बघेल.
बरोबर.
तर बेसिक ॲज अ बिल्डर तुम्हाला काय वाटतं, जर आपल्याला घर घ्यायचं असेल तर सर्वात महत्वाचं आपण कोणती गोष्ट बघितली पाहिजे?
मॅडम, तुम्ही खरं बोलले की भरपूर काय प्रश्न असतात, जसे पाणी आहे की नाही, बोरिंग आहे की नाही, मग बजेट किती आहे, सगळे काय बरोबर आहे.
बरोबर,
मग माझा असं बोलणं आहे, जर मला घर घ्यायचं असेल तर माझा मत आहे की हे सगळे पॉईंट्स इम्पॉर्टंट आहेत, पण सगळ्यात मोठा जो पॉईंट असतो ना तो एक असतो लोकेशनचा. कारण की बजेट वाढवता येतं, पाणीची सोय करता येते, सगळे काय होतात मॅनेज, पण लोकेशन एकदा तो फायनली लोकेशन चेंज होत नाही, बिल्डिंग काय हालत नाही. तर घर घ्यायचं असेल तर बजेट थोडा पुढे मागे करून, माझं असं बोलणं आहे की once in life time investment आहे. लोक 20 वर्षासाठी लोन घेतात, 25 वर्षासाठी लोन घेतात आणि भरपूर लोक 2 पेक्षा जास्त तर घर आयुष्यात घेत नाही.
बरोबर.
तर लोकेशन वर घर घ्या, बजेट पुढे मागे होतो, लाईफ पुढे जाते, इन्क्रीमेंट होतो, इन्कम वाढते, सगळं होतो, पण लोकेशन चेंज होत नाही. तर लोकेशन प्राईम फर्स्ट इम्पॉर्टन्स द्या, नंतर बाकी सगळं इम्पॉर्टन्स द्या असं.
खरं तर हा प्रश्न मलाही म्हणजे पटलेला आहे. सरांनी जे उत्तर दिले ते खरंच लोकेशन मॅटर करतं आणि अर्थातच आपला हा प्रोजेक्ट सुद्धा प्राईम लोकेशनला आहे.
हो,
कात्रप म्हटलं तर तुम्ही ठाण्यापासून डोंबिवली कोणालाही विचारा, बदलापूर मधला सगळ्यात जो प्राईम पार्ट आहे आपला तो आहे म्हणजे आपला कात्रप परिसर आणि अशाच ठिकाणी आपला फर्स्ट होम हा प्रोजेक्ट आहे. आपल्या प्रोजेक्टचं नाव काय ठेवलेलं आहे आपण?
फर्स्ट एलिगन्स प्रोजेक्ट आहे जो आता चालू आहे आणि एक प्रोजेक्ट चालू होतोय तो घोरपडे चौकाला, त्याचं नाव आहे फर्स्ट लँडमार्क. आणि घोरपडे चौकाला आमचाच प्रोजेक्ट आहे जिथे मी 1 BHK तुम्हाला गुढीपाडव्याला देणार आहे फक्त 30 लाखाला आणि 2 BHK देणार आहे 41 लॅक्सला ऑल इन्क्लुझिव्ह.
एवढ्या प्राईम लोकेशनला ही कॉस्टिंग ऑफर पण चालू.
येस, आणि त्याच्यामध्ये ही ऑफर पण चालू आहे आपली. जर तुमचे जुना घर असेल, फॉर एक्झाम्पल जर तुमच्या जुना घरचे व्हॅल्युएशन 20 लाख आली आणि तुम्ही माझ्याकडे 2 BHK घेतला तर तुम्हाला फक्त 20 लाख द्यायचे आणि तुम्हाला घोरपडे चौकाला 2 BHK भेटून जाईल.
छान, म्हणजे तुमचं जुनं घर विकायचं टेन्शनही जाईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला नवीन घरही मिळणार आहे.
हो
सर, कशी सुचली ऍक्च्युली ही कन्सेप्ट, कशी सुचली तुम्हाला की काही जेव्हा तुमच्याकडे घर घ्यायला यायचे तेव्हा लोक जास्त त्रस्त असायचे?
हो, नाही कसं आहे ना, मी वारंवार माझ्या सेल्सचा फॉलोअप घेत राहतो एव्हरी मंथ. तर सेल्सचा फॉलोअप घेताना माझे जे एक्झिक्युटिव्ह आहेत, जे सेल्सचा बघतात, जी त्यांनी आम्हाला जी फॉलोअप लिस्ट दिली त्याच्यामध्ये भरपूर लोकांची फीडबॅक होते की मुलगा आता कामाला लागलाय, त्याची सॅलरी आहे 70,000, पण त्याच्या डाऊन पेमेंटला पैसे नाहीये, मग त्याचे बाबा रिटायरमेंटला आहे तर बाबांचा इन्कम ऍड होऊ शकत नाही, मग त्यांना त्यांना घर विकून डाऊन पेमेंट करायची, असं भरपूर काही होतं. तर याच्यामध्ये आता कोणाची इन्कम तर वाढू शकत नाही आपण, पण घराचा जो प्रश्न आहे तो मला असं वाटलं की आमच्याकडे चॅनल पार्टनरची टीम असते, माझ्याकडे माझी सेल्सची डेटा आहेत, तर मी माझ्या स्टाफला विचारलं की बाबा आपण जर यांचा जुना घर आपण जर विकू शकतो तर आपण किती किमतीला विकू शकतो, जर आम्हाला त्यांची लोकेशन कळली तर आम्ही त्यांना तो घर आपणच घेऊ आणि त्यांना पण नवीन घर होऊन जाईल आणि आपण ते विकून टाकू उद्या नंतर परवा थोडा कमी जास्त करून.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर. तर तुम्ही सुद्धा विचार करत असाल जुनं घर विकायचा, कारण एखाद्या घरामध्ये भरपूर अशा डिफिकल्टीज आपल्याला येतात, आपल्या घरामध्ये पाणी येत असतं किंवा बिल्डिंगचं लोकेशन आपल्याला आवडत नाही किंवा बिल्डिंग पासून जे आहे आपल्याला बाजार खूप जास्त दूर असतो. तर XYZ कोणत्याही कंडिशननुसार जर तुम्हाला घर विकायचं असेल आणि नवीन घरात शिफ्टिंग व्हायचं असेल तर आता तुमचं हे स्वप्न साकार करा. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घ्या आणि अजून सर, कसं वाटतंय आज 1 लाख दर्शकांपर्यंत पोहोचत आहात, काय बोलाल दर्शकांना?
Thank you सगळ्यांना एवढा चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल. आणि हेच मी रिक्वेस्ट करतो की तुमचा जर घर घेण्याचं स्वप्न आहे तो लवकरात लवकर पूर्ण व्हावे. तुम्ही कुठे पण प्रॉपर्टी घ्या, चांगली प्रॉपर्टी घ्या आणि I wish you all the best.
Thank you so much. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. लोकेशन विसरू नका. कात्रप सारख्या प्राईम लोकेशनला जर तुम्हाला तुमचं जुनं घर देऊन नवीन घर घ्यायचं असेल तर हे स्वप्न आत्ताच साकार करा. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नवीन घराचा गृहप्रवेश करा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आपण फर्स्ट होमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो सुद्धा दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता. आपण पुन्हा एकदा सरांना लवकरच इथे आमंत्रित करूया, बोलवूया. तर बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद. धन्यवाद सर, आपण इथे आलात त्याबद्दल.